मुरबाड विधानसभा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी मागणी शिवसेनेनं दोनच दिवसांपूर्वी केली होती. त्यावर मुरबाड मतदारसंघातून विद्यमान आमदार किसन कथोरे हेच पाचव्यांदा महाराष्ट्रातील सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतील. तसंच शिवसेनेतून किंवा महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षातून कोणीही बंडखोरी करणार नाही, असा विश्वास भाजपचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी व्यक्त केलाय. मुरबाड विधानसभा मतदारसंघावर दावा करताना शिवसेनेने 2009 आणि 2014 सालच्या निवडणुकांचे दाखले देत तेव्हाचे शिवसेनेचे उमेदवार वामन म्हात्रे यांच्या मतांची बेरीज ही किसन कथोरेंपेक्षा जास्त असल्याचा दावा केला होता. यावर प्रत्येक पक्षाला आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मतदारसंघ मागण्याचा अधिकार असल्याचं सांगत मुरबाड विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा पारंपरिक मतदारसंघ असल्याचं उत्तर भाजपचे माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी दिलंय. तसंच येत्या विधानसभा निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जाणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं असून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने आमदार किसन कथोरे यांना महाराष्ट्रातील सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणतील आणि महायुतीतील कोणत्याही घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ता बंडखोरी करणार नाही, असाही विश्वास संभाजी शिंदे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता शिवसेना काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षाची ताकद आहे आणि प्रत्येक पक्ष हा स्वतःची ताकद तयार करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी प्रत्येक मतदारसंघावर दावा करतो. शिवसेनेने केलेला हा दावा हा त्यांच्या कार्यकर्त्यांचं बळ वाढवण्यासाठी केलेला दावा आहे. मुरबाड मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती इंटॅक्ट आहे आणि किसन कथोरे 4 टर्म या ठिकाणी आमदार आहेत. वरिष्ठ या बाबतीत ठरवतील आणि पाचव्यांदा 100% पुन्हा एकदा किसन कथोरे यांनाच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा हा परंपरागत मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये त्यांनाच तिकीट मिळेल आणि किसन कथोरे 2 लाख मतांच्या फरकाने या सगळ्या युतीच्या माध्यमातून निवडून येतील. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी त्यांच्यासाठी एकत्रित काम करून कथोरे साहेबांना महाराष्ट्रामध्ये 1 नंबर मताने निवडून आणतील याची आम्हाला खात्री आहे. या ठिकाणचा मतदार हा किसन कथोरेंना मानणारा मतदार आहे. या ठिकाणचा शिवसेनेचा मतदार असेल, भारतीय जनता पक्षाचा असेल, आता राष्ट्रवादी अजित पवार गट असेल त्यांचा मतदार असेल, हा किसन कथोरेंना मानणारा मतदार आहे. त्यामुळे कोणाच्या उभ्या राहण्याने किंवा फारसा काही फरक पडणार नाही आणि युतीतला कुठलाही पदाधिकारी बंडखोरी करणार नाही याची खात्री आम्हाला आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथजी शिंदे आहेत. ते कुठल्या पक्षाचे आहेत? शिवसेनेचे आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की या निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखालीच लढल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे शिवसेनेचा कुठलाही कार्यकर्ता बंडखोरी करणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.